हरिओम, Surekha's Treasureमध्ये आपले स्वागत. आज आपण करणार आहोत मुंबईची फेमस मिठाई अफलातून. तर त्याच्यासाठी घेतलेलं जे मी साहित्य आहे, इथे मी अर्धा वाटी तूप घेतलेलं आहे, अर्धा वाटी बारीक रवा घेतला आहे, अर्धा वाटी साखर, इथे अर्धा वाटी मी ड्रायफ्रूट्स बदाम, काजू आणि पिस्त्याचे काप घेतलेले आहेत. इथे एक वाटी मिल्क पावडर, एक वाटी इथे मी खवा घेतलेला आहे आणि एक वाटी दूध. इथे एक चमचा मी वेलची पावडर घेतली आहे आणि rose essence. Rose essence optional आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही घालू शकता. आता या पॅनमध्ये आपण हे तूप घालून घेऊया. तूप आपलं पातळ झालं की त्याच्यामध्ये आपण आपला हा रवा घालून घेऊया. रवा तुम्ही जाड बारीक कुठलाही घेऊ शकता. आणि आपल्याला हे आता छान चांगलं मंद आचेवर आपल्याला परतून घ्यायचे. थोडासा आपल्याला ब्राऊन कलर येऊपर्यंत आपण हे परतून घेणार आहोत. थोडासा आपला गोल्डन झालेला आहे, त्याच्यामध्ये थोडेसे आपण ड्रायफ्रूट घालून घेणार आहोत. त्यानंतर मिल्क पावडर घालून घेणार आहोत आणि हे आपण छान परतून घेणार आहोत. थोडं आपल्या याला गोल्डन कलर आलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण साखर घालून घेणार आहोत. साखरेमुळे साखर चांगली आपली कॅरमलाइज होऊन जातीये. त्याच्यामध्ये यामध्ये आता आपण खवा घालून घेणार आहोत. खवा चांगला मिक्स करून घेऊया.
त्याच्यामध्ये आता आपलं हे दूध मिक्स करून आता ह्याचा आपण गोळा चांगला होईपर्यंत आपण हे शिजून घेणार आहोत. आपलं मिश्रण आता घट्ट होत आलेलं आहे. याच्यामध्ये आता आपण वेलची पावडर आणि मी थोडेसे एक दोन थेंब इसेन्सचे टाकणार आहे. मी जसं म्हटलं तुम्हाला इसेन्स घालायचा असेल तर तुम्ही घालू शकता, ऑप्शनल आहे. ट्रेमध्ये आपण ह्याला थोडंसं तुपाचा हात लावून घेऊया. या ट्रेमध्ये आपल्याला हे सेट करायला ठेवायचं आहे. आपलं हे मिश्रण छान तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण आपण ह्या ट्रेमध्ये काढून घेऊया. त्यामुळे आपण बदाम पिस्त्याचे काप घालून घेऊया. थोडंसं दाबून घेऊया. आणि आता आपली ही मिठाई आपण एक तासभर चांगली सेट व्हायला ठेवून देऊया. एक तासाभरानंतर मग आपण याच्या वड्या कापून घेऊया. आपली ही मिठाई आता छान सेट झालेली आहे. याला आता आपण कट करून घेऊया. ही मिठाई जनरली रेक्टँगलमध्येच असते, त्यामुळे आपण त्याला आता अगोदर उभ्या याच्यात कट करून घेऊया. मधोमध आपली ही मिठाई जी आहे ती आता तयार आहे. हे पहा, छान आपली तयार झालेली आहे अफलातून मिठाई तयार. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.